हाय गाईज, आम्ही कोणतं college college वर, नांदेडच्या college वर आलेलो आहे.
इथं आलेलो आहे college वर. college तर मस्त आहे, पण काय समज नाही कुठं काय आहे ते, सगळं अस्ताव्यस्त झालेलं आहे.
समजत नाही तरी पण शोधत शोधत आम्ही कॅन्टीनकडे आलेलो आहे. रविराज उपहार उपहारगृह उपहारगृह
उपहार रविराज नाव तर नाव तर ब्रँडेड वाटतंय.
उपहारगृह. नाश्ता कसा भेटतोय बघू आपण.
ते आम्हाला माहित
फायनली नांदेडला आलेलो आहोत आम्ही, खूप कष्ट लागले यासाठी.
मॅच जिंकतोय का माहित नाही.
नाही. जिंकणार शंभर टक्के.
शक्यतो आत्ताच घाण झाली त्याच्या हातावर, मॅच पण घाणच होईल असं वाटते एकंदरीत. तरी पण ट्राय करेन नक्कीच चांगले होण्याचा.
त्याची त्याचा हात आणि आमची मॅच एकसारखं आहे.
कंटिन्यू Blog करतो.
रमण गुटुकडे करतील आपले पहिले लॉगर.
पहिले वगैरे नाही.
त्याला आता ना आमचा गेम एकसारखा आहे ना.
आम्ही सध्या आलेलो आहे, सगळे आपलं मित्रमंडळ आहे. आमचा दुसरा सट. आशिष, तू आता तू गेला तिकडे गेला आता.
आशिष भाऊ, the
आशिष, कसं वाटतं तुम्हाला?
एक नंबर वाटतंय college तर टॉप क्वालिटी.
iconic player,
किती स्टार रेटिंग द्यायची रे?
seven star.
Seven star.
Arjit, तुम्हाला कसं वाटतं?
खूप खूप हॉस्टेल तर विषयच नाही.
<laughs> हॉस्टेलला टेन देऊ.
दाखवतो तुम्हाला हॉस्टेल एकदा.
पुढच्या ब्लॉग मध्ये हॉस्टेल दाखवून येते.
ए बाबा.
हा, कसं वाटलं पाटील तुम्हाला?
हॉस्टेलला का पश्चिम महाराष्ट्र मराठा विदर्भाला.
पाटील, तुम्हाला कसं वाटलं हॉस्टेल आणि college कसं वाटलं? म्हणजे college ला किती रेटिंग देणार आणि हॉस्टेलला किती रेटिंग देणार?
ना हॉस्टेल बघण्यासारखं आहे ना college बघण्यासारखं आहे.
college आहे ना.
तर नाही बघण्यासारखं काही सांगू शकत नाही.
आहे आहे आहे. प्रफुल, कसं वाटलं तुम्हाला?
चांगलं आहे, ठीक ठीक आहे तरी पण आपल्याकडे हे कमीच आहे.
चांगलं. हम्म, बरं. गोरशेर, तुम्हाला कसं वाटलं?
college आहे चांगलं, पण हॉस्टेल हॉस्टेल पण एक नंबर क्वालिटी.
हम्म. दाखवलं जाईल पुढच्या व्लॉगमध्ये. तर बघू शकता पाटील बिटील आहेत आपलं एंट्रन्स. आपलं लोक बघू शकता कोल्हापुरी. हे आता एंट्रन्स आहे इथं आणि असं मस्त गाड्या बिड्या पार्किंग असं सिस्टीम आहे आपली. आणि बघू शकता तुम्ही आता पाटील साहेब आपल्याला जरा एक्सप्लेन करतील असं असं का केलं.
इथे आपण आता सध्या ग्रामीण टेक्नॉलॉजिकल युनिव्हर्सिटी आपलं ऑ- ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीमध्ये आलेलो आहोत. तर इथे आमच्या आज कबड्डीच्या स्पर्धा आहेत, त्यासाठी आमची टीम आम्ही घेऊन आलेलो आहोत. सध्या आम्ही हॉस्टेल वगैरे पाहून आलो. आता आमचे औदुंबर सर येत आहेत, माळी सर पैसे देण्यासाठी.
नाश्त्यासाठी आलेलो आहे. माही सर.
ते विचारतात इथं काय लागते का, इथं आमच्या घरचंच आहे आता.
हे असं बघू शकता इथे एंट्रन्स मस्तपैकी पोरं चालू आहेत नाश्ता करायला. आपण पण जाऊया फास्ट.
रम्या इथं बाहेर असेल.